बारामती तालुक्यातील काटेवाडी जवळ एकवीस जुलै रोजी चालत्या बसमध्ये कोयतानं हल्ला झाल्याची घटना घडली होती बसच्या मागील सीट वर बसलेल्या अविनाश सगर यांना अचानक बसच्या मध्यभागी बसलेल्या पवन गायकवाड या तरुणावर कोयतानं वार केले या हल्ल्यात पवन गायकवाड जखमी झाला होता बसमध्ये त्यावेळी अनेक महिला आणि विद्यार्थी प्रवास करत होत्या अचानक घडलेल्या या हल्ल्यामुळे बस प्रवाशांमध्ये प्रचंड घबराट पसरली काही प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी बसमधून उड्या घेतल्या यात वर्षा भोसले या महिलेने उडी घेतली होती हल्ल्यानंतर आरोपी सगर हा बसमधून खाली उठून पळणाऱ्या प्रवाशांमागे धावू लागले मात्र पळताना वर्षा भोसले या जमिनीवर जोरात कोसळल्या आणि गंभीर जखमी झाल्या त्यांच्या डोक्याला जबर मार लागून मेंदू मध्ये रक्तश्राव झाला त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र प्रकृती अस्वस्थ असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी पुण्यातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं मृत्यूशी झुंज देत असताना अखेर सहा ऑगस्टला वर्षा भोसले यांचा मृत्यू झाला या दुर्दैवी घटनेमुळे बारामती शहर आणि परिसरात धरभर व्यक्त केली जाते